सकल ओ.बी.सी. भटक्या विमुक्त समाजाच्या व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने पैठण येथे भव्य रास्ता रोको करण्यात आला. प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब व नवनाथ आबा वाघमारे साहेब यांनी ओ.बी.सी. भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नाही यासाठी वडीगोद्री येथे आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणात आज 7 दिवस झाले आहे, तरी शासनाला अजून जाग आलेली नाही. तरी शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन नसता सकल समाजाच्या कुठेतर सरकार गोरगरिबांच्या ताटात माती कालवण्याचा प्रयत्न करत आहे. 375 जातीचा समावेश आहे. एक मोठा प्रवर्ग ओबीसीमध्ये आला तर छोट्या छोट्या जातीवर अन्याय होईल. तरी सरकारला इशारा म्हणून तीव्र आंदोलन व नाकाबंदी केली जाईल. यासाठी सर्व समाजातील ज्येष्ठ समता परिषद प्रकाश दिलवाले, सोमनाथ दादा जाधव, देवीदास सोनवणे, अनिल जाधव, सोमनाथ परदेशी, रंदे साहेब, नवनाथ गीते, श्रीराम बनकर, अनिल जाधव, लाला जाधव, सुनील कातबने, सुमित करकसे, विकास मोरे, शेळके साहेब, प्रकाश घोंगडे, वाघमारे, भुजबळ, शिवाजी जाधव, विजय जाधव, विजय ठाणगे, गायकवाड, खडसन, अंकुश धर्म, बबन ठाणगे, सोमनाथ सोनवणे, सचिन जाधव, दिगंबर कोथिंबीर, राजूअप्पा कोथिंबीर, मिठू ननावरे, मिसाळसाहेब बनकर, शेजूळ पवार जाधव व इतर समाज बांधवांनी धनगर, वंजारी, माळी, तेली, कोळी, नाभिक, रावत, सुतार, चांभार, कुंभार, मुसलमान, वडार, परदेशी, SC, ST यांच्यासह अनेक ओ.बी.सी. समाज बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. मंडल अधिकारी कल्पना शेळके, तलाठी दिलीप बाविस्कर यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. या आंदोलनावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी चोख असा बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी आंदोलकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करून आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेत आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले. या प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त मोठा तैनात करण्यात आला होता. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
हाके साहेब व नवनाथ वाघमारे यांनी उपोषण केलं आहे. त्या उपोषणाला प्रतिसाद म्हणून पैठण तालुक्यातून भरपूर असा पाठिंबा मिळालेला आहे. तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण कुठेही धक्का लागू नये, ते राज्यपालांनी लेखी निवेदन द्यावे. त्यामुळे हाके साहेब उपोषणावर बसले आहे आणि मराठा समाज जे आरक्षण द्यायचं आहे ते स्वातंत्र्य द्यावे. आमचा कुठलाही विरोध नाही. त्यामुळे आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागता त्यांना आरक्षण देण्यात यावे व आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये.